मनीषा मुसळे माने हिच्या जामीन अर्जावर सरकार पक्षाने म्हणणे मांडले असून 17 जूनला युक्तिवाद होणार आहे.
डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी मनीषा माने मुसळे हिच्या जामिनावर सोमवारी सरकार पक्षाकडून 6 पानांचे म्हणणे सादर केले. दरम्यान घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच 17 एप्रिल रोजी मनीषा डॉक्टरांच्या केबिनमध्ये 2 वेळा भेटली. यात एकदा 37 मिनिटे तर दुसऱ्यांदा 19 मिनिटे ती डॉक्टर वळसंगकर यांना भेटल्याचे सरकार पक्षाचे म्हणणे आहे. यामुळे डॉक्टरांवर आत्महत्येसाठी दबाव वाढल्याची शक्यता असल्याचे म्हटले आहे. सरकार पक्षाने आरोपीच्या जामीन अर्जास तीव्र हरकत घेतली. आरोपी जर बाहेर आल्यास फिर्यादीवर दबाव आणू शकते. आरोपीने डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा भक्कम पुरावा सरकार पक्षाकडे उपलब्ध आहे. आरोपीचा कामाचे अधिकार कमी करण्यात आल्याने ती चिडून जाऊन डॉक्टर वळसंगकर आणि त्यांच्या परिवाराची बदनामी करण्याकरिता त्यांना धमक्या देणे व परिवारावर खोटे आरोप करत होती. हॉस्पिटलमधील डॉक्टरांचे कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. यावरून आरोपीने डॉक्टर वळसंगकरांना आत्महत्या केल्याचे सकृत दर्शनी दिसून येते असे म्हणण्यात मांडल्याची माहिती जिल्हा सरकारी वकील डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत यांनी दिली. दरम्यान या प्रकरणी मंगळवार दिनांक 17 जून रोजी पुढील सुनावणी होणार आहे.